बातमी आहे नारायणगडाची. दुर्गप्रेमी निसर्गमित्र व्हॉट्सॲप ग्रुप आणि शिवाजी ट्रेल यांच्या माध्यमातून मागील काही वर्षांपासून नारायणगड संवर्धनाचं कार्य चालू आहे. या कार्यात दुर्गप्रेमींकडून दुर्ग संवर्धनाचे प्रयत्न देखील चालू आहेत. दुर्गप्रेमींकडून वृक्ष लागवड, पाणीटाकी स्वच्छता अशा विविध पद्धतीनं स्वच्छता केली जात असतानाच या ठिकाणी असणाऱ्या दुर्मिळ वनस्पतींचं संवर्धन करण्याचे कार्य अविरतपणे चालू आहे. गडावर सांगकी, छोटा कल्पा, शतावरी, झिनिया, डायक्रोस्टेचेस, क्लोरोफायटा भरुचे अशा सह्याद्रीच्या रांगेतील दुर्मिळ वनस्पती या ठिकाणी आढळतात. मात्र आज सकाळी कोणी समाजकंटकानं नारायणगडावर आग लावली आणि दुर्गप्रेमी निसर्गमित्र व्हॉट्सॲप ग्रुपच्या सहकाऱ्यांची धावपळ सुरू झाली. ग्रुपवर मेसेज टाकला गेला आणि लगेचच नारायणगड संवर्धन समितीचे अध्यक्ष शिवदास शेठ खोकराळे, दुर्गप्रेमी निसर्गमित्र ग्रुपचे अशोक खरात, राजेश भोर, विकास भोर, अमोल खैरे, अमोल बर्डे, स्वप्नील रणदिवे, सुनील शिंदे, संजय रणदिवे सर, वनविभागाचे वनकर्मचारी K R Golve, B K Vaman, N K Bhor हे त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांच्याबरोबर अनेक सहकारी देखील होते. त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मित्रांनो, नारायणगडावर आग खूप मोठी लागली आहे. ही आग विझवण्यासाठी किमान वीस ते पंचवीस जणांची गरज आहे. गडावर हवा असल्याने आग झपाट्यानं वाढत आहे. कृपया ज्यांना शक्य आहे त्यांनी तात्काळ गडावर पोहोचा, असे मेसेज ग्रुपवर पुन्हा फिरू लागले. अनेक पक्ष्यांना आपली घरटी आणि पिल्लांना वाचवण्यासाठीचा केविलवाणा प्रयत्न चालू झाला. या आगीवर अविरत प्रयत्न करत अखेर नियंत्रण मिळवले. आग विझवण्यात बऱ्याच वेळाने यश आले. यावेळी सिद्धांत विठ्ठल बोराटे या नववीतील विद्यार्थ्याने त्याला कुणीही न सांगता पिण्याचे पाणी किटलीमध्ये घेऊन तो नारायणगडावर पोहोचला.
तर आग ही शंभर टक्के हेतू पुरस्कारपणे लावलेली दिसते, कारण तीन ते चार ठिकाणी एकाच वेळेला आग लागलेली होती आणि आग अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली होती. मी अशा विकृत लोकांपासून बचाव करण्यासाठी सर्वांना एक आव्हान करतो की जे जे लोक या गडाच्या पायथ्याशी आजूबाजूला लोक राहतात त्यांनी याकडे लक्ष द्यावं. मी शिवाजी ट्रेलचा एक सदस्य या नात्याने आलेल्या सर्व पर्यावरण प्रेमींचं, निसर्गप्रेमींचं आणि वन कर्मचाऱ्यांचं, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत करून आणि जीव धोक्यात घालून हे काम, आग विझवण्याचं काम केलं, त्या सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो आणि अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याला या तुम्ही यापुढं मला कराल अशी मी अपेक्षा ठेवतो.